अरे तुझा खाणीचा विषय तर आहे माझ्या कानावर.
अरे ता विषय नव, पग्याचं आणि माझं हाय ना, ता विषय मी काल आईला सांगितला. म्हटलं दुसऱ्या कोणाच्या तोंडात समजण्यापरस आपण स्वतःच सांगितलेलं बरं.
अरे पग्याचं ना तुझं हाय हा सांगितलंस, पण लग्न करायचं तर सांगितलंस?
तर पण सांगितलं पुढं पग्यानं मी लग्न करायचं ठरवलेलं आहे म्हणून.
मग काय म्हणाले?
शिव्या द्यायला लागली. आधी म्हणाली ह्या सगळ्या भानगडीत कशाला पडलास तू, बाहेर पडा दे याच्यातनं, हा काय आपल्या मनातलं नाही. नंतर म्हणाली त्यांच्या घरात गडी किती आहे तर बघितलंस, आपल्या घरी कोण आहे. अरे ताटावर रडली बिचारी.
अरे मी सुद्धा सांगायची काय पद्धत आहे काय? ताडकन सांगितलं असशील. अरे असं विषय कसं आहे, आधी पोटात रिगिया लागतं ना मग सांगायचं आहे.
तू मला एवढा तरी खुला समजू नको. अरे माझी आईस आहे ती, तिच्याशी कसं बोलायचं ना तर मला समजतं. मी अगदी व्यवस्थित विषय सांगितलाय, पग्याची शपथ घेऊन सांगता, पहिलपासून आतापर्यंत सगळं सांगितलं.
मग तुझ्या बाजून एक शब्द पण बोलली नाही ती. म्हणजे बघ पुढं कसं काय करता येईल काय ह्या हिशेबाने तुला विचारताय.
लास्टला म्हणाली की जर वाडकरी आणि घरातलं काय बोलणार नसलं तर माझं बुवा काय म्हणणं नाही असं म्हणाली.
तुझ्या मनाचं सांगतोस आहे ना भैया?
अरे नाही बुवा, तुला खोटं वाटत असलं ना तर मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून आणतो.
हा बघ मस्करी म्हणून नाही, तुला खऱ्याने विचारताय मी.
मस्करी मी पण नाही करीत आहे, खरंच सांगतोय. मला पग्यान सांगितलं नव्हतं की तू आयशीला जाऊन सांग म्हणून. आधी माझी टराकलीच होती, पण मी जाऊन सांगितलं आणि माझ्या आयशीन पण चोख सांगितलं नाही की बाबा मी काय त्या पोरीच्या घरी जाऊन मागणी घालणार नाही, पण जर घरातलं आणि वाडकरी तयार असतील तर माझा पण काही विरोध नाही आहे. मला ती पोरगी घरात सून म्हणून चालेल, पोरगी काय वाईट नव्ह. तर एवढी म्हणाली म्हणजे काय विषय मिटलाच म्हणायचा.
विषय मिटला. अरे वसाड्या तुझी आहेच ना रे ती. आता हा एवढं सगळं कल्ल्यावर उद्या कुठे तुला लेट झालं, तिला कधी न सांगता कुठं गेलास तर तिला रुखरुख नाही लागणार?
होय रे, ह्याचा विचार मी नव्हता केला.
हा बघ आता पहिलीसारखं वागून नाही चालणार. तुझा वाया कधी पण किडा असा वलवलतो ना त्याला वाय धरबन घाल. एक गोष्ट चांगली झाली, आयशीच्या कानावर घातलं असतं. उद्या जरी काय कुठं गडबड झाली तरी ती नाही धास्तावणार.
आणि भाई आता शाण्यासारखा वागतोस आहे ना बुवा, असाच जरासा वाग.
हम्म.
आणि हवं जरा प्रगतीच्या घरात काय बोलीचाली होते ना, त्याचा वाईस आपल्याला कानोसा आला असता ना तर बरं झालं असतं. त्या हरेच्या आयशीला जरा सांगून बघ ना रे, म्हणजे असा तसा त्यांचा शेजार धर्मच आहे ना.
अरे हऱ्याच्यान होणार असतं ना तर मीच जाण हऱ्याला सांगितलं असतं, पण हऱ्या आयशीला मरणी भीतो, त्यापरच तूच सांगशील काय त्याला?
मग राहू दे, कोणाला पाना कशाला पुशियाची, नाही होत असेल तर मी आहे ना. हां
नाही मग तू तसं म्हणत असलास तर जातो आणि चाली चाली सांगतो मग त्याला.
तर राहू दे, पण जसं ठरलंय ना असंच जरासा वाग.
हम्म.
हां, नाही तर तुझा मधीच वाद ना उठी याचा.
नाही
आता बाई आलाच आहे ना तेव्हा जरा इस्तव कर, तिथे चाय ठेवता.
ओके.
हा लोंढा तेवढा पुरा करता.
ती साला घेतो इथे.
आज लय वर्षांनी एकट्याशी वाड्यात पेंडा भरताना मजा आली असेल. बाबा आमचं लवकर गेलं हैदराबादला, नाही तर आणखीन मजा आली असती.
हम्म. आपलं काम झाल्यावर आपण इथं काजवा भाजवची तर आठवतंय काय?
मग मेलस. <laughs>
बाबांनो, आज पण भाजूया काय?
पोरीनो काय सांगू, आमच्या शिमग्यातली मजा. होलीवर नुसत्या पोरांच्या चुली मांडलेल्या असायच्या आणि ह्या काजवा भाजायच्या आणि रात्रभर फोडायच्या आणि रात्रभर खायच्या आणि त्या धुरल्यात खेळत बसायचं.
काय हो बाबांनो, तुम्हाला त्या धुरल्यात कंटाळा नाही यायचा?
तेव्हा मोबाईल नव्हते, सेल्फ्या आणि रीला करिया, तेव्हा माणूस माणसात होता. आता काय माहिती कुठं आहे.
ते मेलं फतफत टिटव, त्याला सांगून काय उपयोग होणार आहे?
जाऊ दे, जुने गेले दिवस जुन्या परी. मग तुम्ही पण कधी मोठी झाले तर सुद्धा कळलं नाही, होय का नाही?
कोण मोठं झालं? मी नाही बा मोठी झाली, हो दीदी मोठी झालंय.
हम्म
मशीन हो घोवाकडे द्यायला झाल्या वाय. आता दादा हैदराबादला अडकलाय म्हणून तो येऊ दे, मग तुमचं काय खरं नाही.
का हो बाबांनो, आम्हाला कंटाळली हो?
झाडाला कधी फळाचं वजं होतं होय, पण आमची पण काहीतरी कर्तव्य आहे का नाही?
हम्म तर राहू दे आता.
राहू दे कसं. खरं सांगू प्रगती, तुझा जन्म होईपर्यंत आमच्या घरात आम्ही सगळं कॅन्डच. पोरीच्या पावलासाठी अख्खं घर आसुसलेलं होतं आणि तुझा जन्म झाला, बापसान नुसती दिवाळी साजरी केला.
काका मॉब होतोय हा.
म्हणून प्रगती तुला कॉलेजपर्यंत शिकवलेलं, अजून शिकायचं असेल तर शिक. आणि श्रेयू तुला पण सांगतोय, अजून तुझी इच्छा असली ना तर अजून शिकायचं. काय आता घोर फक्त प्रगतीच्या लग्नाचा आहे.
काय काकानू, एवढं जड झालंय मी तुम्हाला?
तसं नाही गो पोरानो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय तुम्हाला. खानदानी घर आहे आपलं, तुम्हाला काय ऐऱ्यागाऱ्याच्या घरात देणार नाही मी. सोन्यासारख्या ह्या पोरी माझ्या, कुणी खट केलेला मला खपणार नाही.
काका, तुलाच बा मागं लागलास आहे. येल येल तेव्हा बघू आपण.
चला कालो पण पडया लागलाय आणि काजव्या पण भाजायची आहे. चला आवरा.
अरे
आला हा पाडा हमरत आला. अरे कावना तरी पाठ सोड.
अरे मी तुझ्या घराशीच गेलो होतो. मला काकू म्हणाली बाबूता मागं कावनात आहे म्हणून इथं आलो.
अरे बुवा कामाची माणसं कामाच्या ठिकाणीच भेटणार, तुझ्यासारखी गाव घेत उणगत नाही.
हम्म रात्री फोन का नाही उचललास माझा?
अरे तू मला कधीच्या आराच्या पार फोन करशील अकरा वाजता, तेव्हा फोन उचलायचा काय? तेव्हा माझी मध्यान झालेली असते. तू हा लोणचा नको लावूस. आईसला सांगितलंस काय काय तर
अरे तस तुला सांगायला आलोय, तर खाली बस.
सांग काय तर.
अरे आपलं ठरलं होतं ना आईला सांगायचं, त्याप्रमाणे मी आईला सांगितलंय आणि पग्याला सून म्हणून घरात घ्यायला आई तयार झाली आहे.
अरे जिच्या पोटी जन्म घेतलास हा तिच्या नावान तरी चटोर बोलू नकोस. हा म्हणजे तू सांगायची खोटी, आईस लगेच तयार झाली. हा पग्याला भांड्याकल्याने घेणे म्हणून ना मी बेड्यात उभं राहत आरतीचा ताट घेईन. अगदीच काय मी वांब्या वाटलो तुला?
अरे तसं म्हणजे लगेच तयार नव झाली, सांगितलं ना आधी चिडली माझीवर, रडली सुद्धा, एक दिवस भाषण नाही केलं माझी. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मला म्हणाली, बाबा हा बघ मी त्या पोरगीच्या घरी काय मागणी बिगणी घालायला जाणार नाही आहे, पण जर वाडी आणि गावकी भावकी तयार असतील तर माझा विरोध पण नाही आहे असं म्हणाली.
का म्हणतोस का?
अरे होय,
अरे म्हणजे अर्ध काम झालं तुझं.
अर्ध काम झालंच माझं, पण अर्ध काम झालं असलं ना तरी अजून अर्ध काम बाकी आहे.
आता काय झालंय?
आणि हा काम तूच करू शकतो साऱ्या, नाही तर माझी मग घटका भरलीच समाज.
अरे अशा किती घटका भरल्या तुझ्या मिळाला तरी अजून डोलं मिटलं नाही तुझे. अरे उद्या सकाळी मिळालास ना तरी तुझ्या फोटो सामने अगरबत्ती ववालून ना मैत्री जपीन, पण हे असलं बोजू नको टाकूस माझ्या अंगावर.
अरे बोज म्हणजे काय तर काय मोठं काम आहे का? एवढं नकावडं काम आहे.
नका एवढं काय? अरे भोसकेडा माझा जातो इथे.
मी काय सांगतो तर ऐक, पग्याच्या घरात लग्नाची जी काय बोलाचाली होते ना ती आपल्याला समजली पाहिजे. मग ती आपल्याला कशी समजेल? म्हणू तू तुझ्या आयसला सांगायचं की तू टायमा टायमान पग्याच्या घरी जा आणि त्यांच्या घरात जी काय बोलाचाली होते ना लग्नाची ती आपल्याला सांगायला सांग.
अरे वाघ नर खाऊ दे तुला चंडाला. हम्म इथनं पुढं अधिकचा एक शब्द जरी बोललास ना तर ह्या शेणाचा गोला तोंडावर मारीन हो.
काय नमा नाही?
नमान काय नमान? हा अरे बुवा मी एक शब्द जरी घरात काढला ना असला काय तर माझी मान राहील काय धडावर?
तू काय पाप करतोस आहे? मी आता हा सगळं जर काय बोलणं झालं ना तर सूर्याला पण सांगून आलो, ताच म्हणाला अशाला असं करायचं म्हणून. आणि तुम्ही शेजारी म्हटल्यावर कोण कशाला संशय घेतोय तुमच्यावर?
अरे बुवा आयशीच्या समोर एक शब्द जरी काढला ना तरी मला लात मारून घराच्या बाहेर काढील हो. बॅग पण घेऊ देणार नाही. मग कुठे जाऊ मी?
अरे माझीकडे ये, मी पोचतो तुला.
मी पोचतोय तुला काय?
त्या पग्याचा काका आलाय मुंबईवरनं, अन्या काका. मग आता ता आलाय म्हटल्यावर लग्नाची काहीतरी वार्ता होणार घरात, निदान ती तरी समजू दे आपल्याला.
नाही बुवा, मी आधी सूर्याला भेटून खरं खोटं काय तर करून घेणार आणि मग ठरवणार काय तर. अरे बुवा हा चोंबडेपणा अंगाशी आला ना तर बाई कोयतीन दोन खणका पडतील हो माझी.
तर बघ तुला काय करायचं आहे तर कर हऱ्या, पण तू हा करशील ना आता माझं सगळं तुझ्या हातात आहे हऱ्या.
अरे आली झाली तुला नुसती साधारण कदा रड पडलेली. हा तू पहिला नाहीसा होईत ना आधी, मला माझी कामा करू देत सगळी.
तर मी जातो पण तू माझं करशील ना?
अरे होय बुवा करतो, आता काही वटी भरू तुझी? हा जा आधी पहिला, उठ उठ जा.
चाय बोले आज तलगिनी घरातच कुटकुट धरली नाही.
हम्म एक कोंबडा सोडलाय ना देवाला, ता उंडाकतो तेवढा बास आहे.
हे जिभेच्या शेंड्यावर बोलतस आहे ना चिमण्या, थांब तुझी कल लावतो. आणि काका चामडी लोलवीन ना तेव्हा कळल.
हम्म तर बघूया ना, तू सांगून ते दाखव.
गप, तू कशाला त्याच्या संगती हुज्जत घालतस?
प्रगती, काय तर मोठ्यानी बोला. हा काय गोवण नाही आहे गुलू गुलू बोलायला.
म्हणजे काय बोलायचंय तुला? काय आहे तर उघड बोल.
आता काय बोलत नाही. आणि काका आलाय ना मुंबईतनं, त्याची कामं निवारू दे, मग मिटिंगच लावता, मग तिथं काय तो हुतू ते खेला.
तुला कुणी मधी पडायला सांगितलं नाही? घरातल्यानी तुझ्यावर काय जबाबदारी दिली नाही? तुझ्यावर जेव्हा येईल ना तेव्हा काय तर न्यायनिवाडा करतो, सांगतो.
बहिणीच्या नात्यान बोलतोय मी. हा तुझं काय चाललंय ना तर माहिती आहे मला, सगळ्या वार्ता आहे माझ्या कानावर. तुझा सबीना उठवणारा धनी आहे ना हा बत्तीशी आलेला गिरोबा, माहिती आहे मला.
अरे पण तू कशाला या सगळ्यामध्ये पडतोस आहे? अगदी पाचवीपासनं बघत आलाय तू ना, असंच करत आलेला आहेस. जरा कुठं दुसऱ्या पोरासंगाती बोलताना दिसला की लगेच घराशी जाऊन चुगली करी याची. म्हणून ना घरातली पण तुझ्यावर विश्वास ठेवीत नाही. अरे आम्ही बघ कोणाच्या आगीत दुगीत असताव काय, म्हणून आम्ही ना पंधरावी पर्यंत तरी शिकली. तू इथं नाही तर धंदा करून धड दहावी पण शिकला नाहीस आणि आता धड कुठलं काम पण करीत नाहीयेस.
नाही तर काय, कामाधंद्याचं बघ जरा. आणि आम्ही काय तर लहान राहिलेलं नाही, आम्हाला पण आमचं भलंबुरं कळतं.
तुझं वय भलं मधल्या वाडीत गिरट्या घालताय ना तर आलाय कानावर माझ्या. तुम्ही पोरांशी दोघी बोलताना दिसा नाही, कानपटा लाल केली ना तर विन्या नाव नाही माझं. माझी नजर तुमच्या दोघींवर आहे हे लक्षात ठेवा.
दिदे तू घाबरू नको. दादा तुझी वेशीवर जाऊन देशी प्यायची सवय आहे ना ती उघडी पाडीन मी, समजलं ना? आणि तुला काय वाटलं? अरे सगळ्याची कुंडली ना बरोबर घेऊन फिरता मी.
गपरा, माझं पित्त खवलवू नको.
नाही तर खवलू देतच. आता बाबा पण आलेले आहेत, तुझं जर वागणं आहे ना तर मीच सांगता त्यांना.
जा ग, लय शानी झालीस.
ए जा तू जा चल.
आता जातोय, मला काम आहे. रात्री घेतो बरोबर साकट्यावर.
दिदे तू कशाला त्याचं ऐकून घेतस? अगं तू ऐकतस ना म्हणून त्या बोलतो. कसं बोलला बघितलंस ना? अगं मोठे बाबा तरी तुला बोललेत काय कधी असं?
तू कशाला त्याच्या तोंडाला लागतेस? तर माहिती आहे ना कसा आहे ता.
हम्म
आता काय जणांची असते अक्कल तोकडी, त्याला आपण काय करूयात नाही.
मी एवढं ऐकून घ्यायचं काय? बाबांना नावच सांगणार आहे त्याचं, बघ तू.
तुझं श्रेय वस्ती करू नको.
दिदे, अगो पेंड्याला पिल मारतस आहे का वाती बोलतस आहे? जरा जोर लाव की नाही.
हम्म.
हम्म मग दुसरीकडे धावं घेत असेल ना तर मग हाताचं आणि कामाचं जुलत नाही. दिदे, काय झालंय? खरं तर ह तुला विचारायची पण गरज नाही. आता या गोष्टीचा ना मीच काय त्या निकाल लावता.
बाय, पाया पडता तुझ्या, आता काय करू नको.
अगो आता ना असं लपाछपी खेळत नाही बसी याचं. आता ना काय तर सरळ समोर न शेवटचा वार करी याचा.
म्हणजे काय करणार आहेस तू?
म्हणजे तुझं आणि इक्या दादाचं ना आता घराशी सांगून टाकी याचं. अगो अजून किती दिवस असं दुखाला कवटाळून राहणार आहात?
सांगायचं काय सांगायचं? हे पोरांच्यात बाता रंगवून सांगतस तसं वाटलं काय तुला? अगो हा सगळा विचार करून सबुरीन सांगायला लागल.
तर सगळं माहिती आहे गो मला, पण गोष्टी चांगलेपणानं सांगितल्या ना की लोक ऐकतात.
व्हय? मग जिब्बाच्या शेंडान गावकीत जर काय वर्तवशील ना तर शेवटचं असल, हा लक्षात ठेव.
तिथे तू पण ना काय पण बोलतोस. अगो असं कायच होणार नाही. अगो मी लाडका आहे काकाचं, तर ऐकल माझं.
नाही तिथं लाड नाही. तू जरी लाडकं असलस ना, शिव्या पण लय मॉप खातस, हा माहिती आहे ना तुला?
हम्म.
हा बघ, माझी शपथ आहे तुला, काय केलंस तर बघ.
मेलस तू ना घाबरत घाबरतच मरणार आहेस. अगो कधीतरी हिंमत दाखवा दोघांनी. हां दिदे, आपण ना ह सगळं विनादादाला बोलून बघूया काय?
श्रेयू, सगळ्यात आधी इक्याला कुणी मारला माहिती आहे ना? तुझ्या लाडक्या इन्या दादानच. सांगते.
होय गो, तो पण हायच. माझ्या बाबांना पण नाही सांगून चालणार. मोठे बाबांच्या सामनी तर कायच बोलणार नाहीत. मग सांगायचं तरी कोणला?
काय नाही, देवांचं यवजला नाही ना तर गोड मानियाचं.
हम्म चिप राहा, मी आहे ना, मला सुचल काहीतरी. हां दीदी, आता बघा एकदम बेस्ट आयडिया आहे. आपण ना हो सगळं तुझ्या आईशीला सांगूया, म्हणजे तिला आपल्यात घेऊया, मग तर सगळं चांगलंच होईल ना.
अगं तू काय कैर झालीस काय? अगं माझ्या आईचं सती सावित्री आहे, ती बाबांच्या शब्दाच्या बाहेर आहे काय? उद्या जर बाबांनी सांगितली ना ह्या दोघींना घराच्या बाहेर काढ, तर ती घराच्या बाहेर काढायला पण कमी करणार नाही.
सांगते.
आता ना येड लागल मला. अगं मग सांगायचं तरी कोणला? हा दिदे आता बघा, एकदम लास्ट आणि बेस्ट आहे.
तू गप गो, मगाशी पण हच म्हणलेलंस तू.
अगो ऐक तरी.
तू गप जा इथनं.
अगो ऐक तरी, एकदम भारी आयडिया आहे. तर तुला वरच्या वाडीतला ज्योतिष माहिती आहे?
तेच कोण तू? हा दिगू काका.
हां अगो मोठे बाबा ना लय मानतात त्यांना. आपण ना तुमचं सगळं आहे ना तर त्यांना सांगूया, तर करतील मदत. म्हणजे आपण त्यांना सांगायचं तुझी आणि इक्यादादाची पत्रिका जुलते, तुमचे छत्तीस गुण जुलतात, आणि विक्यादादाच्या पत्रिकेत तो काय ता खाजयोग पण आहे.
मी खाजयोग नाही, त्याला राजयोग म्हणतात.
तच तर ग, तुमची पोरगी ना सोन्यात लोलल असं त्याला बोलायला सांगूया, मग तर काय काम तमाम.
हम्म मेलस. अगो दिगू काका आणि बाबा किती चांगलं मित्र आहेत माहिती आहे ना? अगो एवढसा जरी सांगितली ना दिगू काकांनी तरी बेघर होऊ आपण.
पण नाही, मी ना काहीतरी करणारच, पण जल्ल काही सुचत कसं नाही. आग लागू या जातीपातीला, एकदाच ना काही ती वाटच लावून टाकता. काहीतरी ना सॉलिड विचार करायला पाहिजे. दिदे तू नको हा काळजी करू, मी करन काहीतरी.
मी नाही काळजी करत आहे, पण मी एवढी मेहनतीने येटी बनवले ती सोडू नको. मला खेलधंद करते, ठेवते खाली.
होय नाही बा तुझ्या वाट लावत, धर.